आता दसरा दिवाळीचे सण आले की दसरा काढणे किंवा दिवाळीची स्वच्छता, साफसफाई करणे आले. हे सगळं केल्यानंतर बऱ्याच वेळेस महिलांमध्ये किंवा पुरुषांमध्ये कंबरदुखी, पायदुखी, टाचदुखी हे त्रास सुरू होतात आणि हे त्रास असे कमी करायचा एक एक्सरसाइज तुम्हाला मी सांगणार आहे.
सीटचा भाग असा इथं जवळ गेला पाहिजे भिंतीच्या आणि दोन्ही पाय भिंतीवरती ठेवून द्यायचे असे. थोडा वेळ, मे बी पाच मिनटं असे ठेवून द्यायचे. हळूहळू जो पायाचा जो थकवा आहे तो पूर्णपणे तुमचा निघून जाईल. आणि जर पायाला ताण येत असेल तर पाय तुम्ही थोडेसे असे ठेवू शकता. ताण कमी झाला की मग हळूहळू पाय असे वरती करू शकता. त्यानंतर पाय अशा प्रकारे हलवू शकता. एकदा इथून ताण हळूहळू कमी होऊन गेला की मग तुम्ही एक पाय असा इथे ठेवा आणि दुसरा पाय अशा प्रकारे वाकवा. आता याच्यामध्ये तुम्हाला परत इकडे ताण जाणवायला लागेल. तो ताण कमी होईपर्यंत या स्थितीमध्ये राहा. ताण कमी झाला की मग पाय सोडून द्या आणि दुसरा पाय घ्या, परत अशा प्रकारचा ताण द्या आणि सोडून द्या.
आणि हे सगळं केल्यावरही जर तुम्हाला पायामध्ये थकवा जाणवत असेल किंवा आखडण जाणवत असेल तर आपल्याकडची मॅट्रिक्स रिदम थेरपीची उपचार पद्धती तुम्हाला खूप लाभदायक ठरेल.